नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये बघा असे पॅन्ट पीसचे कापड पडलेले असतात, म्हणजे जे की खूप असे आहेरामध्ये वगैरे आलेले असतात. तर त्याच पॅन्ट पीसचा यूज करून मी खूप सुंदर अशी एक 0 ते 2 वर्षापर्यंतच्या बाळासाठी बंडी म्हणा किंवा मग न्यूबॉर्न बेबीसाठी किंवा 2 वर्षापर्यंतच्या बाळाला घालता येईल अशा पद्धतीची आपण बंडी कशी शिवायची ते बघणार आहोत. आणि एका ताईंची रिक्वेस्ट पण होती की लहान बाळासाठी उन्हाळ्यासाठी म्हणजे कुर्ती किंवा बंडी पण म्हणू शकता तुम्ही याला, तर ती कशी शिवायची ते दाखवा म्हणून. तर त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे आणि माप तुम्ही जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही माप वाढवून घेऊ शकता, म्हणजे जेवढे तुमच्या बाळाच्या किंवा मुलाच्या मापाचं शिवायचं आहे त्यानुसार. ठीक आहे, तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर प्लीज लाईक करा, कारण की तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि मी जे शिकवते सांगते त्याचा तुम्हाला पण फायदा होतोय आणि तुम्हाला त्याचा थोडा तरी उपयोग होत आहे हे माझ्या लक्षात येतं. म्हणून मी तुम्हाला प्लीज म्हणजे म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते की लाईक पण करत चला, व्हिडिओ शेअर पण करत जा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या कापडाचा वापर करणार आहोत आणि हे पॅन्ट पीसचं कापड आहे, म्हणजे जे आपल्या घरामध्ये असतं बघा तेच मी इथे पॅन्ट पीसचं कापड कट करून घेतलेलं आहे. तर मी इथे अगोदरच कट करून घेतलेलं आहे याच्यामधलंच. तर मी इथे 2 पीस कट करून घेतलेले आहेत. तर मी हे 2 चौकोनी पीस कट करून घेतलेले आहे. याचं माप मी तुम्हाला पुढे सांगते, पण तत्पूर्वी हे बघून घ्या. याची उंची घेतलेली आहे आपण 15 इंच आणि लांबी घेतलेली आहे मी 16.5 किंवा 17, म्हणजे 16 बाय 15 इंचचे हे 2 चौकोनी कापड आपण कट करून घेतलेले आहे. आणि याच्यावर जे उभे उभे रेषा आहे तशीच आपल्याला ही डिझाईन आली पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने एक फोल्ड करून घेतलेले आहे. तर आपले हे बघा 2 कापड होते, ठीक आहे, म्हणजे एकाच वेळेस आपली मागच्या आणि पुढच्या भागाची कटिंग सोबतच होणार आहे. ठीक आहे, आता तर मैत्रिणींनो, जिकडनं आपली फोल्ड बाजू आहे त्या बाजूने मी गळा खुला गळा टाकून घेत आहे. तर 2 इंचाचा घेतलेला आहे. शोल्डर घेत आहे मी ते 3 इंच, मुंडा घेत आहे मी 4 इंच. तुम्ही मोठ्या बाळासाठी शिवत असाल तर वाढव घेऊ शकता. छातीची घडी घेतलेली आहे मी ते 6.5 इंच. तुम्ही 7, 8, 9 कितीही घेऊ शकता, जितके मोठी पाहिजे तुम्हाला त्यानुसार. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मुंड्याचा शेप देऊन घेतला. टॉपची उंची मी पूर्ण 15 घेतलेली आहे, ती शिवून आपली 14 राहणार आहे. आणि बघा कडेने मी सरळ लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. बरं, यानंतर आपण इथे पुढचा गळा घेत आहोत 2.5 इंच. तर मी इथे 2.5 इंचावरती मार्क करून घेत आहे. ठीक आहे, आणि इथे आपल्याला थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे आणि 2.5च्या खाली पण आपल्याला पुन्हा 2.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही 3 पण इंचावर करून घेऊ शकता, जिथे आपल्याला बटन अटॅच करायचं आहे. आणि मुंड्याचा शेप मी ड्रॉ करून घेतलेला आहे. आता अगोदर आपण बॅकचं म्हणजे एक मुंड्याचा शेप दोन्ही पण साईडचा कट करून घेत आहोत आणि एक बॅकचा पार्ट आपण बाजूला काढून घेऊया फ्रंटच्या गळ्याची कटिंग करण्याच्या अगोदर, त्याची नंतर करूया आपण बॅकच्या पार्टची कटिंग. आता सर्वात अगोदर आपण बघा पुढच्या गळ्याची कटिंग करून घेत आहोत आणि मध्यभागी आपण हा जो खाली 2.5 ते 3 इंचावरती मार्क केलेला आहे तिथे आपण बरोबर सेंटरला 2.5 इंचावरती मार्क केलेला आहे मी. आणि अशा पद्धतीने आपल्याला सेंटरला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि तिथेच आपल्याला कट पण करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी पुढच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे. आता ते करण्यासाठी तुम्ही तिथे F पण टाकू शकता. आणि बॅक साईडच्या गळ्याची आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे. गळ्या खुला गळा घेतलेला आहे 2चा आणि गळ्याची लांबी घेतलेली आहे 1 इंच आणि तो अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा इथे मी बी टाकून घेत आहे बॅक साईडचा आणि इथे एफ टाकून घेतलेला आहे फ्रंट साईडचा. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गळ्यासाठी एक पट्टी कट करून घ्यायची आहे. तर बघा मी ह्याच कापडाचा असा हा कपडा घेतलेला आहे आणि फोल्ड करून घेतलेला आहे तो. आणि ज्या ज्या बाजूने फोल्ड बाजू आहे त्या बाजूने आपण फ्रंटचा जो पार्ट आहे तो जसाच्या तसाच ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा मी अशा पद्धतीने ड्रॉ करून घेतलेला आहे एका साईडने आणि जिकडनं ड्रॉ केला आहे तिथून साधारण आपण 1 ते 1.5 इंच वाढवच आपण हा कट करून घेतलेला आहे. हा तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस कळणारच आहे, पण मी सध्या फक्त तुम्हाला एक कट करून दाखवलेला आहे आणि तो शिवायच्या वेळेस तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहे. आता बॅकचा पण गळा बघा मी अशा पद्धतीने एक फोल्ड करून घेतलेला आहे कपडा त्याच पॅन्ट पीसचा आणि त्याचा पण आपण अशा पद्धतीने आकार देऊन घेऊया. एक्स्ट्रा घेतलेला आहे मी 1 ते 1.5 इंच, नंतर तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही गळ्याची पट्टी कट करून घेतलेली आहे. तर चला आता आपण कशी शिवायची ते बघूया. तर बघा मैत्रिणींनो, खालच्या साईडने मी ही जी गळापट्टी कट केलेली होती आपण ती ठेवून घेतलेली आहे. आणि बघा वरतून आपल्याला जो टॉप पार्ट आहे म्हणजे फ्रंटचा पार्ट तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर बघा आणि इथे आपण थोडंसं तिरपे कट पण देऊन घेऊया, म्हणजे इथे आपलं व्यवस्थित अशी स्टिचिंग करता येईल आपल्याला. आणि बघा अशा पद्धतीने आपण व्यवस्थित ही खालची गळापट्टी आहे ती कडेकडेने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अगोदर मी टाचणी लावून घेतलेली आहे म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला कडेकडेने बरोबर जिकडनं आपण गळापट्टी ठेवलेली आहे त्या साईडने आपण अशी कडेकडेने स्टिच करून घेत आहोत. तर लक्षात ठेवा आपली राईट साईडने जी गळापट्टी आहे ती ठेवून घ्यायची, नंतर बरोबर ती रॉंग साईडने पलटी होणार आहे. आता बघा एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेत आहे, मध्यभागी पण कट करते, छोटे छोटे कट पण देऊन घेत आहे इथे, म्हणजे की याचा शेप आपला बिघडणार नाही. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ही गळापट्टी पलटी मारून घ्यायची आहे. तर बघा मी अगोदर राईट साईडने ठेवून घेतली होती आणि ती बरोबर आपली रॉंग साईडने गेलेली आहे. आता यावरती आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित, त्याचे जे कोपरे आहे म्हणजे गळ्याचा जो शेप आहे तो व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे.
आणि त्यावरतीच आपण दाबटीप पण देऊन घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला लहान बाळाची कुर्ता म्हणा किंवा बंडी कशी शिवायची ते दाखवत आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने मोठ्या साईजची पण शिवू शकता आणि ह्या मापाची पण इझिली शिवू शकता. काहीच अवघड नाही, अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे मी तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने दाबटीप मारून झालेली आहे आपली. आता ही आतली जी पट्टी आहे ती जास्त वाढव आहे तर ती मी कट करून घेतलेली आहे. म्हणजे जास्त मोठी वाटत असेल तरच तुम्ही कट करून घ्यायची. आणि तिला आता आपण अजून म्हणजे आतील साईडने अजून एक फोल्ड करून घेणार आहोत आणि नंतर तिच्यावरती आपण हात शिलाई करून घेणार आहोत. तर मी अगोदर आहे ना टीप मारून घेत आहे कडेकडेने, पण लक्षात ठेवा ती मी कापडावरती नाही टीप मारत आहे, फक्त जी आपली गळापट्टी आहे एक्स्ट्राची तिलाच फक्त मी एका साईडने दुमडून घेत आहे. जे मेन कापड आहे आपला बंडीचा त्याच्यावरती टीप नाही मारत आहे मी, फक्त जी गळापट्टी आहे तिच्यावरतीच अशा पद्धतीने टीप मारून घेत आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवते, जरी तुम्हाला आत्ता नसेल लक्षात येत मी कशा पद्धतीने टीप मारत आहे ते. तर बघा अशा पद्धतीने आपण ही टीप मारून घेतलेली आहे पूर्ण पार्टला आणि आता आपल्याला यावरतीच हात शिलाई पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता बॅक साईडचा पार्ट पण मी अशाच पद्धतीने जोडून घेते. जर मैत्रिणींनो तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी पण तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीने बंडी शिवू शकता. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि जास्त काही डोकं लावायचं काम पण नाही. तर बघा इथे पण मी छोटे छोटे कट देऊन घेतलेले आहे आणि ही जी गळापट्टी आहे ती पण आपण आतील साईडने फोल्ड करून याच्यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घेत आहोत. आणि सेम जसं मागाशी पार्टला केलं होतं तसंच आपण ही जी गळापट्टी आहे ती एक्स्ट्रा जास्त वाटत आहे मला तर ती मी कट करून घेत आहे आणि हिला पण आपण दुमडून घेणार आहोत आणि हातशिलाई करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, मी या दोनही पार्टला हातशिलाई करून घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि वरतून एकदम बारीक अशी हातशिलाई आपण या दोन्ही ही जी पट्टी लावली होती गळ्याची त्याला आपण व्यवस्थित अशी हातशिलाई करून घेतलेली आहे. आणि वरच्या साईडने तुम्ही बघताय अगदी बारीक बारीक टाके मी घालून घेतलेले आहे. आता हे दोनही शोल्डर आपण जोडून घेऊयात अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, फ्रंट साईडचा बॅक साईडचे दोन्ही पण शोल्डर आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने ते जोडून घ्यायचे आहे. अजून आपली बाहीची कटिंग राहिलेली आहे, मग अशी मला ती कटिंग करायची राहिली, आता मी तुम्हाला बाहीची कटिंग दाखवते. ठीक आहे, तर मी ते व्यवस्थित लॉकची टिप पण मारून घेतलेली आहे आणि बघा अशा पद्धतीने आपले शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर दिसत आहे. जर थोडंफार शोल्डर मागे पुढे झालं असेल तर ते तुम्ही कट करून घेऊ शकता. तर बघा बाहीची कटिंग करण्यासाठी मी अशा पद्धतीने एक कपडा फोल्ड करून घेतलेला आहे, त्याला अजून एक फोल्ड केली म्हणजे टोटल 4 फोल्डमध्ये आहे या. तर याची लांबी घेतलेली आहे 5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे मी इथे 4 किंवा 4.5 घेतली तरी पण चालेल, म्हणजे आपल्या एकाच वेळेस दोन्ही पण स्लीव्स कट होणार आहे. तर खालून मी इथे 2 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि इथे आपण बाहीचा शेप देऊन घेत आहोत, आतील मुंड्याचा आणि बाहेरचा असे दोन्ही शेप मी देऊन घेतलेले आहे. तर बघा एकदम जवळून पण दाखवत आहे. आता जसा आपण शेप दिलेला आहे तसेच आपण इथे कटिंग करून घेत आहोत आणि आतील मुंड्याचा पण आकार कट करू, इकडे जोडा आलेला होता तो पण मी कट केलेला आहे. आणि बघा एकाच वेळेस आपल्या या दोन्ही पण बाह्या कट झालेल्या आहे. तर फ्रंटचा मोंढा थोडा आतून असतो तिथं मी येप टाकून घेतलं, सेंटरला पण एक कट देऊन घेतला, म्हणजे आपल्याला बाही जोडायला तिथपासूनच सुरुवात करायची असती त्यासाठी. ठीक आहे, आता सर्वात अगोदर आपण ही जी स्ट्रेट बाजू आहे बाहीची तिकडनं आपण डबल फोल्ड करून घेऊया. तर मी इथे बघा अशा पद्धतीने खालच्या साईडने डबल फोल्ड करून घेत आहे. अगदी बारीक बारीक आपण डबल फोल्ड करून घेत आहोत दोन्ही पण बाह्यांना.
आणि इथे आपल्याला काय हात शिलाई करायची गरज नाही आहे, डायरेक्टली फक्त फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. तर दुसरी पण बाही मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, दोन्ही पण बाह्यांना मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघा दुसऱ्या साईडची पण, आणि अशा पद्धतीने आपल्याला ते ठेवून घ्यायचे आहे. मी इथे बरोबर सेंटरला मार्क करून घेतलेला आहे आणि हा शोल्डरचा सेंटर आणि हा सेंटर आपल्याला अशा पद्धतीने जोडत जोडत यायचं आहे. एक्स्ट्रा वाटलेली बाही आपण कट करून घेणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला मी एक बाही जोडून दाखवते आणि अशाच पद्धतीने तुम्ही दुसरी पण बाही जोडून घ्यायची आहे. तर या अगोदर मी 3 वर्षापर्यंतच्या मुलीचा फ्रॉक पण दाखवलेला आहे, तुम्ही तो पण नसेल बघितला तर तो पण नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला हवं तर कमेंट बॉक्समध्ये देऊन ठेवते. तर बघा एक्स्ट्राची बाही मी कट करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या पार्टला पण आपण सेम बाही जोडून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, या साईडची पण बाही मी अशाच पद्धतीने जोडून घेतलेली आहे आणि यावरती आपण डबल डबल टिपा पण मारून घेतलेला आहे. तर आता बघा अशा पद्धतीने रॉंग साईडने आपल्याला अशा पद्धतीने पकडायची आहे आणि व्यवस्थित अशी आपल्याला बाईपासून टीप मारायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे. आणि इकडनं खालून आपण 3 इंचावरती कट देणार आहोत दोन्ही पण साईडनी. तर मी इथे खालच्या साईडने 3 इंचावरती मार्क केलं आहे, आपल्याला डबल फोल्ड करून तिथे म्हणजे कट देऊन घ्यायचं आहे. तर मी बाईला अगोदर म्हणजे बाईपासून स्टिच करायला सुरुवात केलेली आहे अगोदर आणि जिथे 3 इंच आलेलं आहे तिथपर्यंतच मी स्टिच केलेली आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने इथपर्यंतच आपण स्टिच केली आहे. आता अगोदर आपण बॉटमच्या साईडपासूनच हा जो कपडा आहे तो फोल्ड करायला सुरुवात करत आहोत. तर त्या अगोदर मी फक्त हे जिथे आपण बॉटमपासून 3 इंचावर मार्क केला आहे तिथून आपण ही जी कडेची टीप आहे फिटिंगची ती मारून घेत आहोत बाहीपासून, तर जिथे आपण मार्क केलेला आहे 3 इंचाची तिथपर्यंत. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण खालच्या साईडपासून डबल फोल्ड करून जोडायला सुरुवात करणार आहोत. तर बघा लक्षात ठेवा, अगोदर मी म्हणजे खालच्या साईडनेच डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे, नंतर आपण जे कट केलेले आहे ते फोल्ड करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी एका साईडच्या बॉटमला डबल फोल्ड करून घेतलेली आहे. आता तशाच पद्धतीने आपण बॅक साईडच्या बॉटमला पण डबल फोल्ड करून घेत आहोत. आणि यानंतर आपण जे कडेकडेला जे कट दिलेले आहे त्याला पण आपण खालून म्हणजे फोल्ड करून स्टिच करायला सुरुवात करायची आहे आणि नंतर आपण वरती वरती यायचं आहे. म्हणजे बघा अगोदर बॉटमपासूनच आपल्याला ते कट द्यायला म्हणजे फोल्ड करायला सुरुवात करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ते दिसणार आहे. तर बघा मी आज अगोदर बॉटमच्या साईडने डबल फोल्ड करून हा जो कट आहे तो वरती स्टिच करत करत येत आहे आणि नंतर आपण जिथे 3 इंच आलेलं आहे तिकडनं पुन्हा अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण फोल्ड करून घेत आहोत. तर अगदी व्यवस्थित दाखवलेला आहे मी तुम्हाला. आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्यामुळे मी इथे थोडासा स्पीड घेतलेला आहे, कारण की जास्त व्हिडिओ मोठा झाला तर ते तुम्ही पण बघणार नाही त्यामुळं. तर मैत्रिणींनो, मी फिटिंगच्या टिपांना पण डबल डबल टिप मारून घेतलेली आहे आणि ते लॉकची टिप पण मारून घेतलेली आहे दोनही साईडने आणि व्यवस्थित अशा आपण हे जे काही कट होते ते पण देऊन घेतलेले आहे 3 इंचावरती. आता आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पूर्ण बंडी म्हणजे राईट साईडने टर्न करून घेतलेली आहे. आता फ्रंटच्या पार्टला आपल्याला इथे एक बटन आणि हुक अटकवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ मोठा होतोय त्यामुळे मी लावून घेते पटकन. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे एक बटन पण स्टिच करून घेतलेलं आहे आणि आपण हे जे हुक बनवलं होतं बेल्टचं त्याच्यामध्ये मी घालून पण घेतलेलं आहे. आता याचं मी पूर्ण माप किती झालेलं आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर आपली ही 11 इंचाची घडी आलेली आहे, म्हणजे 22 इंच छाती आहे. पूर्ण उंची इथे आपली आलेली आहे, म्हणजे शिल्लक राहिलेली आहे 14 इंच. मी 15 घेतली होती. आणि ही जी बाही गोलाई आहे ती आहे आपली 3 इंच. म्हणजे न्यू बॉर्न बेबीपासून तर 2 वर्षापर्यंतच्या बाळाला अगदी इझी येऊन जाणार आहे. म्हणजे नुकत्याच जन्म झालेल्या बाळासाठी पण आणि 2 वर्षापर्यंतच्या बाळासाठी तुम्ही हे वापरू शकता. तर बघा, ही आहे आपली बॅक साईड आणि ही आहे आपली फ्रंट साईड. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ह्या पूर्ण बंडीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि बघा, हे अगदी इझी आहे शिवण्यासाठी, काहीच अवघड नाही. त्याचबरोबर आपण इथे एक बटन पण घालून घेतले. आता माझ्या एका हातात मोबाईल आहे त्यामुळे मला हे खोलता येत नाही आहे. तर बघा, अशा पद्धतीने दिसत आहे आणि तुम्ही पण घरच्या घरी नक्कीच तुमच्या बाळासाठी बनवू शकता अशा पद्धतीने. मी हे माझ्या बहिणीच्या मुलासाठी बनवलेलं आहे, शिवांशसाठी. तर व्हिडिओ वेळात वेळ काढून तुम्ही हा इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.